नमस्कार मित्रांनो, आपले परत एकदा मनापासून स्वागत करतो मी या नवीन ब्लॉगवर. तर आज मी आलो आहे रामलिंग मंदिरा येथे आणि हे मंदिर माझ्या मामाच्या गावापासून 30 किलोमीटर लांब आहे. तर आज आपण पाहणार आहोत या मंदिराची संपूर्ण माहिती. तर चला आता आपण जाऊया.
पुण्याहून रामलिंगकडे जात असताना आम्ही ठरवले की यवतपासून 10 किलोमीटर लांब असलेल्या BHULESHWAR मंदिराला आपण भेट द्यावी. भुलेश्वर हे पुण्याजवळील प्राचीन मंदिर असलेले एक ऐतिहासिक ठिकाण आहे. हे ठिकाण महादेवाच्या पांडवकालीन मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. 13व्या शतकात देवगिरीकर यादवांच्या कारकिर्दीत महाराष्ट्रात अनेक हेमाडपंथी मंदिरे निर्माण करण्यात आली. याच शतकाच्या मध्यास भुलेश्वर मंदिराचे बांधकाम झाले असावे. सिंहगडावरून निघालेल्या सह्याद्रीच्या रांगेत माळशिरस गावाच्या उत्तरेस व यवतच्या नैऋत्येस 700 फूट उंचीवर मध्यास BHULESHWAR MANDIR आहे. मंदिराच्या भिंतीवरील शिल्पात कोरीव काम व मूर्तिकाम अद्वितीय आहे. मुस्लिम आक्रमकांच्या काळात बऱ्याच मूर्तींची तोडफोड करण्यात आली. या मंदिरात गणपतीची मूर्ती आहे. गाभाऱ्यात शिवलिंग आहे, मात्र फक्त पूजेसाठीच ते पिंडीवर ठेवण्यात येते. मंदिराच्या आत छायाचित्रणेस बंदी आहे. महाशिवरात्रीला येथे गर्दी होते. पुरंदर तालुक्यातील माळशिरस गावातून श्रावण महिन्यात येथे भुलेश्वरची पालखी नेली जाते. दर सोमवारी यात्रा भरते, ही जुनी परंपरा आहे. 18व्या शतकापूर्वी मूळ मंदिराचा अतिभव्य प्रकार होता व नंदीचा मंडप स्वतंत्र होता. 18व्या शतकात झालेल्या जीर्णोद्धारानंतर हे मंदिर एका छताखाली आले. या मंदिराचे गर्भगृह खोल असून गर्भगृहासमोर उंचावर काळ्या दगडातील कोरीव काम केलेली नंदी आहे. नंदीच्या बाजूस एक ओटा असून त्यावर कासवावर बसलेली नंदी असावा. हल्ली त्याचे फक्त डोके शिल्लक असल्यामुळे हा प्राणी निश्चित कोणता असावा हे कळत नाही. महादेवाचे दर्शन घेऊन आम्ही रामलिंगकडे प्रवास पुन्हा सुरू केला. BHULESHWAR मंदिराचे दर्शन घेऊन आम्ही रामलिंगकडे निघालोत. तर एकंदरीत आपण रामलिंग याचा इतिहास जाणून घेऊया. अरण्यवासात असताना प्रभू श्रीराम यांनी येथे शिवलिंग स्थापित केले, म्हणून ते ठिकाण रामलिंग असे ओळखले जाते. रावणाला सीतापहरण करताना जटायूने त्याचा मार्ग रोखला, तेव्हा जटायू जखमी झाला, तेव्हा श्रीरामांनी पाषाणात बाण मारून पाण्याचा प्रवाह तयार केला आणि त्याला पाणी पाजले, अशी आख्यायिका आहे. मंदिर एक द्रोणाचा आकार असलेल्या नैसर्गिक अरण्याच्या खोल जागेत वसलेलं आहे आणि त्यावर हेमाडपंथी शैलीतील बांधकाम आहे. मुख्य गाभाऱ्यापुढे सभामंडप व मेघडंबरी नंदी आहे.
1997मध्ये सरकारने या परिसरास रामलिंग घाट अभयारण्य घोषित केले. येथे चितळ, लांडगा, काळी हिरण, सांबर, माकडे, मोर, ससे हे प्राणी मिळतात. आणि हे आहे रामलिंग मंदिराचे प्रवेशद्वार. या रामलिंग अभयारण्यात आठवणीय पक्षी प्रजाती आहेत. 100पेक्षा अधिक पक्षी वर्ग, विविध ऋतूप्रमाणे हिरवाई व धबधबे पाहायला मिळतात. महाशिवरात्री, श्रावण सोमवार आणि श्रावण महिन्यामध्ये विशेष उत्सव आणि यात्रांचा कार्यक्रम असतो. यावेळेस मंदिरात भाविक मोठ्या संख्येने येतात. हे मंदिर धाराशिव जिल्ह्यातील येडशी गावाजवळ आहे. परिसरातून 3 किलोमीटर, धाराशिव शहरापासून सुमारे 20 किलोमीटर अंतरावर आहे. या मंदिराचे बांधकाम खूप सुरेख असून वातावरणात शांतता आहे. गाभाऱ्यामध्ये शिवलिंग बरोबर गणपती, पार्वती आणि वीरभद्र यांच्या मूर्ती आहेत आणि रोका सात ऋषी लेणी मूळमंत्र असलेली 7 छोटी कोठरे आहेत. मंदिरात 2 नंदी आहेत, जे आश्चर्यकारक आणि दुर्मिळतेचे प्रतीक आहे. आणि हे आहे प्रभू श्रीरामांनी स्थापित केलेले शिवलिंग म्हणजेच श्रीरामलिंगेश्वर मंदिर. मंदिरापासून थोड्याच लांब खडतर वाटांवरून प्रवास करून आपण एका धबधब्यापाशी पोहोचतो आणि मंदिरासोबतच हा धबधबा ही एक मेन टुरिस्ट स्पॉट आहे. पावसाळा चालू झाला आहे आणि श्रावणचा महिनासुद्धा चालू आहे, म्हणून इथे हजारो भाविक दररोज या मंदिराला भेट देतात. आणि 5 मिनिटाचा ॲडव्हेंचर पार करून आपण पोचतो या विहंगम धबधब्यापाशी. पण खरंच रामलिंग मंदिर हे निसर्गाच्या सानिध्यात लपलेले एक हिऱ्यासारखी जागा आहे. काही पर्यटक फोटोच्या नादात येथे येऊन आपला जीव धोक्यात घालतात आणि त्यामुळेच आपल्याला इथे सुरक्षा बाळगावी लागते. आणि हे पहा, एक पर्यटक आपला जीव धोक्यात घालून या धबधब्याच्या मुखावर उभा आहे.
असे म्हटले जाते की जेव्हा जटायू जखमी झालता तेव्हा प्रभू श्रीरामांनी या दगडात बाण मारून येथून पाण्याचा प्रवाह तयार केला होता. ही मूळ गुहा सुमारे 12 फूट चौकोनी होती. त्याच्या 3/4 भागात पाणी भरून तळाच्या स्वरूपात घेतले आहे. आमच्यासोबत रामलिंगेश्वरचे दर्शन घेण्यासाठी माझ्या मामाच्या गावाहून मामी, काका आणि मावशी आले होते.
त्यांनी मस्त जेवण बनवून आणले होते आणि मग काय, वनात बसून आम्ही वनभोजनाचा आनंद लुटला.
व्लॉगिंग करून करून मला प्रचंड भूक लागली होती आणि मग काय, मामी आणि मावशीने बनवलेल्या चविष्ट जेवणाचा मी आस्वाद घेतला. पोट भरून जेवण केल्यामुळे मी जंगलातच थोडा आराम केला. आणि अशा प्रकारे रामलिंगेश्वरचे दर्शन घेऊन आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर भेटूयात अशाच पुढच्या व्लॉगमध्ये. आत्तासाठी बाय बाय.